श्री क्षेत्र bhimashankar इथं आज दुसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक दर्शनासाठी येत आहेत. यावेळी मंदिराला आकर्षक अशी फुलांची सजावटही करण्यात आली आहे. मध्यरात्रीपासूनच भाविकांनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी केली आहे. श्री क्षेत्र bhimashankar मंदिरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी, पाहूया.
12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या श्री क्षेत्र bhimashankar या ठिकाणी श्रावणी सोमवार निमित्त मोठी गर्दी पाहायला मिळतीये. मोठ्या संख्येने भाविक हे या शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी आल्याचं पाहायला मिळतंय. पहाटे खरं तर महापूजा झालेली आहे. महापूजेनंतर आरती झाली. आरतीनंतर आता दर्शनाची जी व्यवस्था आहे ती सुरू झालेली आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात वसलेल्या या भीमाशंकराच्या मंदिरामध्ये अनेक जण दर्शनासाठी येत असतात. श्रावण मासाच्या निमित्ताने अनेक जण दर्शनासाठी या ठिकाणी येतात आणि दर्शन घेत असतात. मात्र जर आपण गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी येण्याची संख्या भाविकांची वाढल्याचं पाहायला मिळतंय. त्या अनुषंगाने प्रशासनही योग्य ती खबरदारी घेत आहे. मंदिरामध्ये आकर्षक फुलांची संपूर्ण सजावट संपूर्ण मंदिराला करण्यात आलेली आहे. श्रावण मासातला आजचा दुसरा सोमवार आहे आणि दुसऱ्या सोमवार निमित्ताने ही संपूर्ण जी गर्दी आहे आणि ही संपूर्ण जी सजावट आहे ती खरं तर लक्ष वेधून घेताना एकंदरीत पाहायला मिळते. तुषार झरेकर, श्री pudhari news, श्री क्षेत्र bhimashankar.